महाराष्ट्रातील वीस उमेदवारांची यादी आताच या ठिकाणी जाहीर केली आणि त्यात pune शहराचे महायुतीचे उमेदवार म्हणून pune पुण्यनगरीचे माजी महापौर
आपण बघतोय पुण्यातून मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. मुरलीधर मोहोळ यांचं यांची पत्रकार परिषद थोड्याच वेळामध्ये सुरू होतीये आणि त्यामुळे मुरलीधर मोहोळ काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
उमेदवारी pune सर्वांचं मी शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, राजेशजी पांडे,
मुरलीधर मोहोळ यांच्यावर भाजपनं विश्वास दाखवलेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मुरलीधर मोहोळ हे उमेदवार असतील आणि या सगळ्यामध्ये आपण बघितलं मुरलीधर मोहोळ यांचं महापौर, पुण्याचे महापौर म्हणून त्यांनी केलेलं काम असेल, कोरोना काळात सुद्धा त्यांच्या कामाचं मोठ्या प्रमाणावर चर्चा झालेली होती आणि त्यामुळे आता मुरलीधर मोहोळ यांच्यावर भाजपनं विश्वास दाखवलेला आहे.
इस इंद्रायण थ्री का। और मैं ऐसे ही काम करते रहूंगा क्योंकि मैं काम करने के लिए पैदा हुआ और पार्टी में मैं काम करने के लिए आया था, कोई प्रतिष्ठा पाने के लिए नहीं आया था, कोई पैसा बनाने के लिए नहीं आया। और मैं आज थोड़ा सुकून महसूस करता हूँ कि मैं बहुत बड़े तनाव से भी मुक्त हो गया, क्योंकि मैं पार्टी के बंधन में काम करना पड़ता था। एक मेंबर ऑफ पार्लियामेंट बहुत सारा काम करने के बाद में भी कार्यकर्ताओं को जिस प्रकार का सहयोग मिलना चाहिए वो मिलता नहीं था, तो थोड़ा मन की खुलकर बात नहीं कर पाता था, तो उससे अभी मैं मुक्त हो गया हूँ। लेकिन एक बहुत लंबे समय में कार्यकर्ताओं ने बहुत साथ और सहयोग दिया, इसलिए उनका भी मैं अभिनंदन करूंगा और आने वाले दिनों में उनकी सेवा करते रहूंगा। मैं नगरजनों को भी ये बात बताना चाहता हूँ, पीयूष गोयल जी एक सक्षम व्यक्ति है, पहले जैसे ही जिला चलेगा, मैं तो ये कहूँगा कि पहले से अच्छा चलेगा। अच्छा इसलिए चलेगा कि पीयूष गोयल जी काम करेंगे, हमारे इतने सारे विधायक है, इतने सारे नगर सेवक लोग काम करते हैं और मैं भी एक माजी नगर सेवक के रूप में काम करते रहूंगा। मेरा जो अनुभव है, मेरा जो जिज्ञासा है लोगों को काम करने का, लोगों को मदद करने का, ये हमेशा कायम रहेगा, उसमें कोई किसी ने चिंता व्यक्त करने की आवश्यकता नहीं है। मैं सांसद नहीं हूं तो मुझे जो सरकार का फंड मिलता है डेवलपमेंट का काम का, वो नहीं मिलेगा। बाकी तो सब मेरा जो नॉलेज है, मेरा जो इच्छा है काम करने का, वो तो मैं करता रहूंगा ना। किसी भी गरीब आदमी के ऊपर अन्याय होगा तो बिन बुलाए पहले जैसे ही दौड़कर जाकर काम करूंगा, ये मैं जनता को कहना चाहता हूँ। एक ही निवेदन करना चाहूंगा कि मोदी जी जिस प्रकार से देश के लिए काम कर रहे हैं, उनका हाथ हम सब लोगों ने मिलकर बड़ा मजबूत करना चाहिए। थोड़ा समय के लिए मन दुख होगा, ये इसमें कोई छुपी हुई बात नहीं है, लेकिन सब लोगों ने अपने मोड में आकर फिर एक बार पहले जैसे ही नहीं तो पहले से अच्छा काम करके फिर एक बार।
pune लोकसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्याचे महामंत्री मुरलीधर मोहोळ हे आपल्याशी संवाद साधतील.
बोला भारतीय जनता पार्टीचा.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या pune लोकसभेचे उमेदवार म्हणून पुण्यनगरीचे माजी महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं नाव केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाने उमेदवार म्हणून घोषित केलेले आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे murlidhar mohol हे pune लोकसभेचे अधिकृत उमेदवार असणार आहेत. मी अण्णांचं भारतीय जनता पार्टी pune शहराच्या वतीने या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. गेले अनेक
अरे भारतीय जनता पार्टीचा, भारत माता.
गेले अनेक दिवस गेले अनेक दिवस कार्यकर्त्यांमध्ये उत्कंठा होती की पुण्याचा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा उमेदवार कोण असणार, आणि भारतीय जनता पार्टीने pune शहरातलं एक तरुण नेतृत्व ज्यांनी महापौर म्हणून pune शहरामध्ये अत्यंत चांगलं काम केलं, कोविडच्या काळामध्ये pune महानगरपालिकेचं नेतृत्व करत सामान्य माणसाला दिलासा देणारं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं. गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून विविध जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या. अशा मुरलीधर मोहोळांना या ठिकाणी pune लोकसभेचं उमेदवार म्हणून आज पक्षाने घोषित केलेलं आहे. मला खात्री आहे की महायुतीचे उमेदवार murlidhar mohol हे pune लोकसभेतनं मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. कार्यकर्ता हा संघटित आहे, संघटना ही तयारीत आहे आणि महायुतीची पुण्यामध्ये एक ताकद आहे. या सगळ्या आधारावरती देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली जे केंद्र सरकार काम करते, राज्यामधलं महायुतीचं सरकार जे काम करते, राज्यामध्ये आदरणीय देवेंद्रजी असतील, एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या नेतृत्वाखाली काम करणारं महायुतीचं सरकार असेल, या दोन्ही सरकारच्या माध्यमातून जे चांगलं काम देशामध्ये केलं गेलंय या आधारावरती पुण्याचा लोकसभेचा खासदार हा महायुतीचाच होईल आणि तो मुरलीधर मोहोळांच्या माध्यमातून मोठ्या मताधिक्याने निवडून येईल.